राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्रता प्रकरणी राज्यघटनेतल्या नियमांना धरूनच निर्णय दिला असल्याचं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांसमोर स्पष्ट केलं. आपण दिलेल्या निर्णयात घटनाबाह्य किंवा नियमबाह्य असं काहीही नाही, असं नार्वेकर म्हणाले.
मी जो निकाल दिलेला आहे तो घटनेला धरून, घटनेत दिलेल्या तरतुदीनुसार, या संदर्भातले जे सगळे नियम आहेत त्याच्या अनुसार आणि माझ्यासमोर जे पुरावे सादर केले गेले होते त्याच्या आधारावरती मी हा निर्णय दिलेला आहे. हा निर्णय अत्यंत शाश्वत आहे. यात निर्णय देण्यापाठची कारणं आणि वस्तुस्थिती या संदर्भात माझ्या निर्णयात पूर्ण त्याचा उल्लेख केला गेला आहे. त्यामुळे माझ्या मते हा लीगली टेनेबल आणि जस्टिफाईड निर्णय आहे आणि मला वाटत नाही याच्यात कुठच्याही प्रकारची घटनाबाह्य अथवा नियमबाह्य किंवा कुठच्याही प्रकारची इलिगॅलिटी या निर्णयात दिसते.
राहुल नार्वेकर यांनी दिलेल्या निर्णयाविरोधात दाखल केलेल्या याचिकेप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि शरद पवार गटाला नोटीस बजावली आहे. आमदार अपात्रता प्रकरणी निर्णय देताना राहुल नार्वेकर यांनी शरद पवार गटाच्या दहा आमदारांनाही पात्र ठरवलं होतं. त्यांच्या या निर्णयाविरोधात अजित पवार गटानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. या प्रकरणी पुढील सुनावणी चौदा मार्चला होणार आहे.